बदलापूरची शाळा RSSच्या विचारांची असल्याने पोलिसांवर दबाव, CCTV footage गायब, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. बदलापूरमधील एका शाळेत 13 ऑगस्ट रोजी दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आणि या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. यावर बोलताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी गंभीर आरोप केलेला आहे. बदलापूरची शाळा भाजपा आणि RSSच्या विचारांची असल्याने पोलिसांवर दबाव टाकण्यात आलेला आहे, असं त्यांनी म्हटलंय. आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नंदुरबार येथे पत्रकारांशी संवाद साधताना राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्र हा गुजरात धार्जिणा करण्याचा सत्ताधाऱ्यांकडून प्रयत्न सुरू आहे. बदलापूरची शाळा भाजपा आणि RSSच्या विचारांची असल्याने पोलिसांवर दबाव आहे. शाळेतले CCTV footage गायब केले गेले. मुख्यमंत्री बदलापूरला जाऊन त्यांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, असा गंभीर आरोप नाना पटोले यांनी केलाय. ते पुढे म्हणाले की पोलीस कारवाई करत नाहीत, आरोपी पकडत नाही म्हणून जनआंदोलन निर्माण झालं. हा राजकारणाचा विषय नाही, सरकार या विषयाचं राजकारण करत आहे. 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या सरकारला वठणीवर आणण्यासाठी बंद पुकारण्यात आलेला आहे. राज्यात 2014 ते 2024 या 10 वर्षात सुमारे 22,000 अत्याचाराच्या घटना घडल्याचं देखील नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
पण आता आम्ही जेव्हा उज्ज्वल निकम हा भाजपचा कार्यकर्ता आहे, परवा लोकसभेमध्ये ते निवडणुकाला भाजपच्या तिकीटवर लढले आणि म्हणून शाळा भाजपची RSSची असल्यामुळे उज्ज्वल निकम तिथं सरकारी वकील नसावा असं आमची मागणी आहे. पण आता उज्ज्वल निकम आपली स्वतःचीच वकिली करताना आपण सगळेजण पाहतो आहे. मी काल याच्यावर सोशल मीडियावर पाहत होतो, ते स्वतःचीच वकिली स्वतः करताय. आता काय बोलावं हेच कळायला कारण नाही. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की ह्या सगळ्या याच्यामध्ये हे सरकार अगर दोषी नसेल तर आमचा आरोप नाही, वस्तुस्थिती आहे. कारण की ती जी बदलापूरच्या ज्या सिनियर PI होत्या ती महिला आहे, ती स्वतःच महिला होती आणि तिने ह्या सगळ्या प्रकरणावर दुर्लक्ष करणं, 12 तास 13 तास त्या पाल्यांना तिथं बसवून ठेवणं, याचा अर्थ तो दबाव होता सरकारचा. त्या दबावाखाली ही महिला कशी गेली, लहान मुलीवर अत्याचार होत असताना कसा गेला, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढे यायला पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
आखरी सरकार दोषी आहे म्हणून आपलं पाप लपवण्यासाठी आरती सिंग तिथं SIT जी नेमलेली आहे ती पण डाऊटफुल आहे, तिच्याबद्दलचा पण आम्ही आक्षेप घेतलेला आहे. एक IPS अधिकाऱ्याचा, सिनियर IPS अधिकारी जो जिथं डाऊटफुल नसला पाहिजे तो त्या ठिकाणी अधिकारी SITचा प्रमुख दिला पाहिजे आणि उज्ज्वल निकम तर बिलकुल त्याच्यामध्ये नसले पाहिजेत, ही भूमिका आमची आहे. पण आता हे सरकारला ते पाप लपवायचं आहे, कारण की शाळा RSS BJPची आहे आणि ते पाप लपवायचं आहे. त्या चिमुरड्या मुलींचं आयुष्य बर्बाद झालं तरी चालेल, पण यांचं स्वच्छ प्रतिमा जी आहे RSS भाजपची, जी मातीमध्ये गेलेली आहे पण दाखवायसाठी ते करतात आहे, तर त्यांचा अयशस्वी प्रयत्न ते करतात आहे. ठीक आहे.
Bureau report, SBN Marathi, Nandurbar.